तालुक्यातील प्रत्येक गाव विकासात भरधाव यानुसार कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यातील प्रत्येक गावांचा कायापालट केला आहे. तालुक्याची खरी ओळख ही गावांचा विकास हीच आहे. त्यामुळे विकास कामे केंद्रित न होता ती विकेंद्रित पद्धतीनेच झाली पाहिजेत. वडगाव दरेकर गावातील विविध विकास कामांसाठी यांनी चार कोटी बासष्ट लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिल्याने त्यातून पाणी, रस्ते व विविध बांधकामे ही कामे मार्गी लागत आहेत. वडगाव दरेकर ते भीमा नदी रस्ता सुधारणा दोन कोटी रुपये. राहुलदादा कुल यांनी वडगाव दरेकर गावाला रस्त्यांच्या कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याने ही कामे मार्गी लागत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना दळणवळणाची चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांच्या निधीतून नळ पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू असून ते अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे ग्रामस्थांना नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाण्याचा पुरवठा होणार आहे. वडगाव दरेकर गावातील मंदिर परिसर सुशोभीकरण, सभामंडप बांधकाम, स्मशानभूमी सुशोभीकरण, दशक्रिया विधी घाटाचे बांधकाम, पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून परिसराच्या सौंदर्यात भर पडली आहे. यासोबतच इतर अनेक बांधकामाची कामेही मार्गी लागलेली आहेत. वडगाव दरेकर गावात झालेल्या विकास कामांमुळे ग्रामस्थ एकमुखाने राहुलदादांच्या पाठीशी आहेत. विकासगंगा वाहतीय दारी, राहुलदादांना मत आपली जबाबदारी यानुसार प्रत्येकाने मोठ्या मताधिक्याने राहुलदादांच्या विजयाचा निर्धार केला आहे. अभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.